श्री महालक्ष्मी दूध संस्थेच्या अध्यक्षपदी शशिकांत परीट तर उपाध्यक्षपदी शरद पाटील. हरळी बुद्रुक, तालुका गडहिंग्लज येथील श्री महालक्ष्मी सहकारी दूध व्यवसाय संस्थेच्या अध्यक्षपदी शशिकांत परीट तर उपाध्यक्षपदी शरद पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीच्या सभेच्या अध्यक्षस्थानी प्रभाकर हरळी हरळीकर होते. संस्थेच्या स्थापनेपासून गेल्या तीस वर्षापासून या संस्थेची निवडणूक बिनविरोध होते. यावेळी ही परंपरा कायम राखण्यात आली. संस्थेच्या संचालकपदी रामचंद्र होडगे, संजय पाटील, शंकर पाटील, नेताजी पाटील, विश्वास माळी, अनिल मुरकुटे, सुलोचना पाटील, सुमन खवरे यांची निवड करण्यात आली. निवडीबद्दल पदाधिकाऱ्यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर सजीव हरळीकर, नाना पाटील, राजेंद्र होडगे, अनिल पाटील, सुहास पताडे, विकास पाटील, संभाजी शिंदे, राहुल पताडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.